नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV NEWS. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याण मधील आधारवाडी कारागृहातील कैद्यांसाठी CCTV प्रकल्प, टेलिफोन कॉईन बॉक्स सुविधा, व्हिडिओ कॉन्फरन्स, ई मुलाखत युनिट, ई लायब्ररी या नवीन पूर्ण सेवा सुरू करण्यात आल्या आहेत. त्यामुळे कैद्यांच्या सुविधेत आणखीन वाढ झाली आहे. अप्पर पोलीस महासंचालक आणि महानिरीक्षक कारागृह सुधार सेवा अमिताभ गुप्ता यांच्या हस्ते या सर्व सुविधांचे उद्घाटन करण्यात आले. कॉईन बॉक्स सुविधेअंतर्गत आठवड्याला प्रत्येक कैद्याला 3 कॉल मिळणार आहेत. व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे कैद्यांना महिन्यातून एक वेळा कुटुंबासोबत आणि एक वेळा वकिलासोबत बोलता येणार आहे. राज्यातील जवळपास सर्व कारागृहांमध्ये व्हिडिओ कॉन्फरन्स सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे ई लायब्ररीही अपडेट करता येईल आणि याचा जास्तीत जास्त लाभ कैद्यांना मिळेल. जेलमध्ये सुरक्षेच्या दृष्टीने संपूर्ण जेलमध्ये CCTV लावण्यात आलेत. त्यामुळे अनुचित प्रकारांना आळा बसणार आहे. यावेळी जेलच्या दुरावस्थेबाबत बोलताना गुप्ते यांनी PWD पाठपुरावा सुरू केला आहे असे सांगितले. आधारवाडी कारागृहात क्षमतेपेक्षा जास्त कैदी आहेत. याबाबत बोलताना अमिताभ गुप्ता यांनी पालघरला नवीन कारागृहाच्या कामाची सुरुवात झाल्याचे सांगितले. ते काम पूर्ण झाल्यानंतर ठाणे आणि आधारवाडी कारागृहाचा ताणही कमी होईल असेही ते म्हणाले.
काही फॅसिलिटी आहेत बेसिक ह्युमन राईट्सच्या दृष्टीने फार महत्त्वाचे आहेत. ते आपण सिम कार्ड बेसिसवर आपण फोन कॉलची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. आठवड्याला 3 कॉल प्रत्येक कैद्याला भेटणार आहे. त्याशिवाय आपण ई मुलाखत आणि व्हिडिओ कॉन्फरन्सिंग सुविधा आता एक पूर्ण सेंटर तयार केलेले आहेत. सगळे त्यांची VC किंवा त्यांच्या ट्रायल आणि त्यांचे ई मुलाखत, ते फॅमिलीबरोबर लांब राहणारे, फॅमिलीबरोबर बाहेर राहणार, ते करता येईल. याशिवाय आपण ई लायब्ररी सुरू केली आहे. आधी लायब्ररीचा प्रकार वेगळा होता. हे ई लायब्ररी असल्यामुळे अप टू डेट करता येईल आणि एकच सगळ्याला जास्त लाभ देता येईल. याच्याशिवाय आपण पूर्ण परिसरातला CCTVने कव्हर केलेलं आहे. हे सिक्युरिटीच्या दृष्टीने फार महत्त्वाचे आहे आणि प्रत्येक गोष्टी आधी अलिगेशन व्हायचे, काय व्हायचे की हे झालं, तसं झालं, सिम कार्ड आला, नार्कोटिक्स आला, तुमच्या लोकांनी मारला, त्यांच्या लोकांनी मारला, भांडण झाली किंवा काय असेल आणि माझे स्टेटमेंट वर्सेस त्यांच्या स्टेटमेंट असा बसायचे. ते आता काही गरज पडणार नाही. प्रत्येक गोष्टी रेकॉर्ड होणार आहेत आणि ते रेकॉर्डप्रमाणे आपण सगळे म्हणजे एक कंट्रोल येईल, मनावर कंट्रोल आहे आणि सगळ्यावर कंट्रोल आहे आणि त्याच्या मनावर कंट्रोल करण्यासाठी इतर गोष्टी पण आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणखी काही प्रोजेक्ट आहे ते हळूहळू ते सगळे आपण इम्प्लिमेंट करणार आहे.
Bureau report, Indian TV news, Kalyan.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.